नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिलेचा आवडीचा दागिना असतो तो म्हणजे मंगळसूत्र आणि डेली वापरण्यासाठी आपण mini manglsutr करून घेत असतो. तर आपल्याला कमी किमतीमध्ये जर mini manglsutr मिळत असेल, आपण बनवू शकतो, तर आपण ही डिझाईन बघूयात. तर यामध्ये 7 ग्रॅममध्ये आपण mini manglsutr बनवू शकतो. त्यामध्ये आपण वेगवेगळे डिझाईन आपल्याला मिळतात. तर तुम्ही सोनाराकडून वेगवेगळे डिझाईन, तुम्हाला जशी डिझाईन हवी तशी बनवू शकतात. जसे लॉंग मंगळसूत्र हे 1 ग्रॅममध्ये मिळते, तसे हे ओरिजिनल आपण 7 ग्रॅममध्ये बनवू शकतो. याच्यामध्ये आपण 24 कॅरेटचं जे गोल्ड असतं त्यामध्ये देखील आपण 7 ग्रॅम, 9 ग्रॅम आणि 12 ग्रॅम 1 तोळ्याचं असं मंगळसूत्र, mini manglsutr बनवू शकतो. हे जे स्क्रीनवरती मी डिझाईन तुम्हाला दाखवलेले आहेत ते कमी किमतीचे आहेत, म्हणजे कमी ग्रॅममध्ये आपल्याला छान असं सुंदर डिझाईन मिळून जाईल. सोनं हे दिवसेंदिवस खूप महाग होत आहे, त्यामध्ये आपलं ग्रॅम देखील कमी होत आहे. आधी 2-2 तोळे, 3-3 तोळ्याचे मंगळमाळ बनवण्यात येत होते, पण आता जास्त ज्वेलरी महिला वेअर करत नाही, त्यांना नाजूक डिझाईन जास्त आवडते. आपल्याला सगळ्या आउटफिटवरती मॅच होईल असं मंगळसूत्र आपण चूज करत असतो. तर प्रत्येक महिलेला छोटं आणि नाजूक मंगळसूत्र घालायचं असतं आणि छोटं नाजूक मंगळसूत्र घातल्याने आपण एजेड देखील वाटत नाही आणि आपल्याला कॅरी करायला सोयीस्कर होते. तर कोणतीही वस्तू चोरी झाली तर त्यामध्ये आपण जास्त सोन्याचं अटकवलेलं असतं तर त्याचा आपल्याला जास्त त्रास होईल, म्हणून आपण नाजूक आणि कमी किमतीची डिझाईन आपण करू शकतो. आजकाल मिनी मंगळसूत्रामध्ये ब्लॅक कलरचे मणी जास्त ॲड होतात आणि जी साखळी डिझाईन असते ती ॲड केलेली असते आणि पेंडल हे नाजूक बनवण्यात येते. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.